विरारचा उत्सव अशी ओळख असलेल्या श्री साईबाबा मंदिराच्या सदतीसव्या वर्धापन दिनाचा सोहळा मोठ्या उत्साहात सोमवारी संपन्न होत आहे. गतवर्षी एक लाखांहून अधिक भाविकांनी या सोहळ्यास उपस्थिती दर्शवली होती. श्री साई मंदिर धाम ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात सकाळी काकड आरती, श्रीचे मंगल स्नान, ग्रहयज्ञ, सत्यनारायण महापूजा, मध्यान्ह आरती, भंडारा, भजन कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. विरार पश्चिमेला बारा फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी हे मंदिर निर्माण करण्यात आलं. दरवर्षी वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला येथे लाखो भाविकांची गर्दी होत असते. मागील छत्तीस वर्षात या ट्रस्टने धार्मिक कार्यक्रमांसह सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमही मोठ्या प्रमाणात राबवले आहेत. आरोग्य क्षेत्रातही मोलाचं कार्य या ट्रस्टने केलं असून वर्षभर विविध उपक्रम राबविले जात असतात. ट्रस्टच्या माध्यमातून शिर्डी येथे पालखी आणि पदयात्रींसाठी साई पालखी निवारा बांधला गेला आहे. आतापर्यंत लाखो भाविकांना त्याचा लाभ मिळाला आहे. या निवाऱ्यात शिर्डीत पालखी आणि पदयात्रेतून येणाऱ्या भाविकांची चहा, नाश्ता, जेवण, निवास अशी सोय विनामूल्य केली जाते. यासह असंख्य सामाजिक उपक्रम, अन्नदान, महाप्रसाद तसेच मोफत रुग्णवाहिका, फिरते दवाखाने, आरोग्य शिबिरे, संगणक शिबिरे अशी अनेक उपक्रम होत असतात. या साईबाबा मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त विरार रेल्वे स्टेशन परिसर, गावठाण परिसरात रोषणाई करण्यात आली आहे. मंदिरात फुलांची विशेष अशी आरास करण्यात आली आहे. दिवसभर हजारो भाविकांची मोठी गर्दी दर्शन घेण्यासाठी लागत असल्यामुळे मंदिर व्यवस्थापनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गेल्या काही वर्षांपासून वर्धापन दिनाला येणाऱ्या भाविकांना देण्यात येणारा महाप्रसाद हा साईभक्तांनी आपल्या घरी बनवलेल्या प्रसादातून देण्यात येत असतो. विविध जाती धर्माचे साईभक्त आपला पारंपरिक वेश परिधान करून यावेळी उपस्थित होत असतात. साईधाम मंदिर ट्रस्ट विरार व श्री जीवदानी मंदिर ट्रस्ट तसेच इतर सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून सामुदायिक विवाह सोहळ्याचेही आयोजन प्रतिवर्षी करण्यात येत असतं. अनेक दानशूर साई भक्तांच्या व संस्थांच्या सहकार्याने हा उपक्रम राबविण्यात येत असतो.